नमस्कार. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात सध्या पुन्हा एकदा सुनावणी सुरू आहे. वारंवार मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं जातंय आणि त्यावर प्रश्नचिन्ह उभे राहतात, त्याला उच्च न्यायालयात आव्हान दिलं जातं आणि पुन्हा ते सुप्रीम कोर्टाकडे जाण्याची शक्यता आहे. मुळात या प्रश्नाच्या मुळाशी कोणी जायचा विचार करीत नाही, हे महाराष्ट्राचंही दुर्दैव आहे आणि एकंदरीत मराठा समाजाचं पण हे दुर्दैव आहे. जे मराठा समाजाला आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर दिलं जातं त्याची घटनात्मक काही कारणं आहेत का काही राजकीय कारणं आहेत याचा शोध घेतला पाहिजे. मुळातच महाराष्ट्रामध्ये एक आरक्षण घोटाळा झालेला आहे, म्हणजे ज्याला स्कॅम म्हणता येईल, रिझर्वेशन स्कॅम किंवा घटनात्मक फ्रॉड झालेला आहे, कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड, असं मात्र महाराष्ट्रातलं चित्र दिसून येत आहे. पहिली ओबीसी जातींची यादी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी सरकारने घोषित केली. त्यामध्ये एकशे ऐंशी जातींना ओबीसी जाती म्हणून घोषित करण्यात आलं, परंतु त्या एकशे ऐंशी जाती का आरक्षणात घातल्या आणि बाकीच्या जातींना का वगळण्यात आलं याचं कुठलंही कारण सरकारच्या रेकॉर्डमध्ये नाही आणि अद्याप ते कोणी सांगितलेलं नाही. पश्चात बुद्धी म्हणून अलीकडे अनेक कारणं जोडली जातात, पण ती सरळ खोटी आहेत. मुळातच एकोणीसशे पंचावन्न मध्ये कालेलकर आयोगाने एक अहवाल दिला, राष्ट्रीय पहिला मागासवर्ग आयोग, आणि त्या आयोगाने महाराष्ट्रातले तीन भाग जर लक्षात घेतले तर विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे मुंबई राज्य या सगळ्या तीन भागाची मिळून कालेलकर आयोगाने सहाशे एक्कावन्न जातींची यादी केली होती आणि त्यांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास किंवा मागासलेले वर्ग ठरवलेलं होतं. त्यानंतर बी डी देशमुख समितीचा अहवाल आला एकोणीसशे चौसष्ट मध्ये. या अहवालाच्या आधारे सदुसष्टची यादी केली असं सरळ सरळ खोटं सांगितलं जातं. बी डी देशमुख समितीने कुठलाही जातीची यादी दिली नव्हती किंवा कोणत्याही जातीचं मागासलेपण तपासलेलं नव्हतं आणि बी डी देशमुख समितीच्या अहवालाच्या आधारे एकोणीसशे सदुसष्टची यादी केली हे सरळ सरळ खोटं आहे, त्यात कुठलंही तथ्य नाही.
एकोणीसशे सदुसष्ट ची ओबीसीची पहिली यादी करण्यापूर्वी महाराष्ट्र शासनाकडे एकच आधार शिल्लक होता, तो म्हणजे कालेलकर आयोगाचा आधार. कालेलकर आयोगाने सहाशे एक्कावन्न जातींना मागास ठरवलेला असताना एकोणीसशे सदुसष्ट मध्ये केवळ एकशे ऐंशी जातीच का ओबीसी मध्ये घालण्यात आल्या याबद्दल अद्याप सरकारने कोणत्याही प्रकारे उत्तर दिलेलं नाही किंवा सरकारकडे त्याचं कुठलीही नोंद नाही, रेकॉर्ड नाही. मुळातच ओबीसी आरक्षण देताना प्रत्येक जातीचं किंवा वर्गाचं सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणं आवश्यक असतं. ते सदुसष्ट मध्ये पण आवश्यक होतं, कारण घटनात्मक तरतुदी तरतुदी या एक्कावन्न पासून त्याच लागू आहेत. असं कुठलंही मागासलेपण तपासलेलं नव्हतं. तेव्हा या एकशे ऐंशी जातीपैकी कोणत्याही जातीची लोकसंख्या रेकॉर्डवर ठेवलेली नाही. या एकशे ऐंशी जातीपैकी कोणत्याही जातीचं शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासलेलं नव्हतं. या एकशे ऐंशी जातीचे वर्णन कुठेही केलेलं नव्हतं की या कोणत्या जाती आहेत, यांची लोकसंख्या किती आहे, या कोणत्या भागात यांचं लोकवस्ती आहे, असं कुठलंही वर्णन त्या ठिकाणी केलेलं नव्हतं. अचानक एकशे ऐंशी जातींची यादी आली, जी मनमानी पद्धतीने प्रशासनाने घोषित केली होती आणि त्यांना ओबीसीचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर त्या यादीमध्ये माळी आणि तेली नव्हते, वाणी नव्हते, गुजर नव्हते किंवा लेवा पाटील नव्हते, अशा अनेक जाती त्यामध्ये नव्हत्या. परंतु एकोणीसशे सदुसष्ट नंतर एक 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 जातीचा त्यामध्ये समावेश करण्यात आला आणि नव्वद पर्यंत दोनशे जातीचा आकडा झाला. आणि त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव ला इंदिरा साहनीचा निकाल आल्यानंतर मंडल आयोग लागू करण्याच्या नावाखाली अचानक जे सदुसष्ट ला दहा टक्के दिलेलं आरक्षण होतं आणि व्हीजेएनटीचं आणखी चार टक्के आरक्षण एकत्र करून हे आरक्षण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी अचानक तीस टक्क्यापर्यंत वाढविण्यात आलं. आणि याच्यात अन्य काही घटना घटनात्मक प्रक्रिया डावलण्यात आली. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे हे आरक्षण देत असताना कुठलाही आयोगाचा अहवाल घेण्यात आला नाही, लोकसंख्येचा अभ्यास करण्यात आला नाही, कोणत्याही जातीचा अभ्यास करण्यात आला नाही, मागासलेपण तपासण्यात आलं नाही, शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासण्यात आलं नाही आणि अचानक आरक्षणात वाढ करण्यात आली. एवढंच नव्हे तर या वाढ वाढीव आरक्षणाचे मनमानी पद्धतीने विविध जाती गटामध्ये विभागणी करण्यात आली आणि त्याच्या आधारे आणखी या सगळ्या ओबीसी घटकाला त्या दिवसापासून नवीन शैक्षणिक क्षेत्रामधलं आरक्षणही देण्यात आलं. खरं म्हणजे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी शैक्षणिक आरक्षण नव्याने दिल्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाला आणि मराठा समाजाच्या युवकांना मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागलेलं आहे.
पहिल्यांदा हे लक्षात घेतलं पाहिजे की इंदिरा साहनी खटल्यामध्ये काय सांगितलं होतं माननीय सुप्रीम कोर्टाने. इंदिरा साहनी खटल्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की यापुढे काहीही करायचं असेल आरक्षणाच्या बाबतीत तर त्याला आयोगाचा अहवाल घ्यावा लागेल. आयोग नेमायचं त्यांनी सक्तीचं बंधन घातलं होतं. चार महिन्यात आयोग नेमायला सांगितलं होतं. महाराष्ट्र सरकारने दोन हजार नऊ पर्यंत स्टॅच्युटरी कमिशन म्हणजे मागासवर्ग आयोग नियुक्त केलेला नव्हता. केवळ समित्यांच्या आधारे दोन हजार नऊ पर्यंत महाराष्ट्र शासनाने अनेक जातींना ओबीसी मध्ये घातलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये हा जी आर आल्यामुळे नवीन शैक्षणिक आरक्षण लागू झाल्यामुळे आरक्षणाची मर्यादा ब्लॉक करण्यात आली. पन्नास टक्क्याची मर्यादा ब्लॉक केली गेली. म्हणजे पहिल्यांदा एक लक्षात घ्या की सदुसष्टला एक जात यादी मनमानी पद्धतीने तयार झाली, त्यामध्ये अनेक जाती दोनशे दोनशे पर्यंत जाती वाढवण्यात आल्या आणि तीच यादी आजही चालू आहे. सदुसष्टच्या यादीत जो जे क्रमांक आहे त्याच क्रमांकावर आजही त्या जाती आहेत. म्हणजे तेव्हाही मागासलेपण तपासलं नाही, इंदिरा साहनीच्या खटल्यातही मागासलेपण तपासलं नाही आणि इंदिरा साहनी खटल्याच्या आधाराने तीच जातीची यादी केंद्रीय आरक्षणासाठी वापरली आणि त्यांना केंद्रीय स्तरावरही आरक्षण देण्यात आलं. म्हणजे न्यायालयाने सांगितलं होतं की या ज्या जातींचं मागासलेपण तपासलेलं नसेल, लोकसंख्येचा अभ्यास केलेला नसेल, त्यांचं आयोगाकडे पाठवून पुनर्परीक्षण केलं पाहिजे. हा इंदिरा साहनीचा आदेश आहे, परंतु त्या ठिकाणी तो आदेश पाळला नाही. इंदिरा साहनी खटल्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेला आहे की या ओबीसी आरक्षणाचं वारंवार पुनराभ्यास झाला पाहिजे, वारंवार त्यांचं मागासलेपण तपासलं पाहिजे आणि वारंवार त्या ओबीसीतील जातींचं शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासलं पाहिजे. परंतु हा आदेश आजपर्यंत शासनाने धुडकावून लावलेला आहे, कोणत्याही सरकारने त्या आदेशाचं पालन केलेलं नाही. म्हणजे पहिल्यांदा एकोणीसशे सदुसष्ट ला एक बेकायदेशीर घटनाबाह्य यादी ओबीसीची यादी म्हणून घोषित केली. त्यामध्ये घटनाबाह्य पद्धतीने केवळ एका एका ओळीच्या जी आरच्या आधारे ओबीसीत अनेक जातींना घालण्यात आलं आणि शिवाय तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ते आरक्षण सोळा वरून तीस टक्क्यापर्यंत वाढविण्यात आलं आणि त्यानंतर पुन्हा आजपर्यंत आरक्षणाची पुनर्तपासणी केलेली नाही. आणि आता जेव्हा हे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापर्यंत नेऊन ठेवण्यात आली तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी, त्यात आणखी डिसेंबर चौऱ्याण्णव ला दोन टक्के वाढविण्यात आलेत, म्हणजे बावन्न टक्क्यापर्यंत आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्येच वाढविण्यात आलं आणि आरक्षणाची मर्यादा ही ब्लॉक करण्यात आली, विविध गटात आरक्षण वाटण्यात आलं. हे सगळं घटनाबाह्य आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या राजकीय पक्षांना माहिती आहे, सगळ्या राजकीय नेत्यांना माहिती आहे, न्यायालयातल्या सगळ्या वकिलांना माहिती आहे, न्यायालयाला सुद्धा माहिती आहे.
आणि असं असून सुद्धा त्या ओबीसी मधल्या जातींमध्ये नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी कुठलाही अहवाल न घेता, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना कुठलाही अहवाल न घेता, कुठल्या आयोगाचा त्याच्यात अभ्यास न घेता पुन्हा शंभर पेक्षा जास्ती जातींना नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी ओबीसीच्या यादीत घातलं. आणि केंद्रीय आरक्षण आणि राज्यातलं आरक्षण दोन्हीकडे त्या तीच यादी एकोणीसशे सदुसष्ट पासून आणि नंतर वाढविण्यात आलेली यादी आजही तशीच आहे. केंद्रीय आरक्षणही त्याच जाती घेतात, राज्यातलं आरक्षणही त्याच जाती घेतात आणि त्यांची कुठली लोकसंख्या न नोंदविता त्यांना विविध गटात आरक्षण वाटून देण्यात आलं. ते आरक्षण कोणत्या आधारे दिलं याचं कुठलंही रेकॉर्ड सरकारकडे नाहीये. म्हणजे सगळं असं आहे की ज्यामध्ये कुठलाच घटनात्मक प्रक्रियेचा अवलंब न करता जर हे आरक्षण दिलेलं आहे तर हे आरक्षण दिलेलं असताना त्या आरक्षणातल्या काही जातींचे काही नेते मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या पात्र ठरलेला आहे, वारंवार पात्र ठरलेला आहे. म्हणजे राणे समितीने त्याला पात्र ठरवलं, न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने त्याला पात्र ठरवलं आणि आता शुक्रे कमिशननेही मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग म्हणून पात्र ठरवलं. असं असताना सुद्धा घटनात्मक दृष्ट्या पात्र ठरलेला हा समाज असताना, वर्ग असताना याला मात्र घटनात्मक मर्यादेत आम्ही आरक्षण देऊ देणार नाही, या समाजाचा पन्नास टक्क्याच्या आत आरक्षणात समावेश करू देणार नाही, असे राजकीय नेते आणि ओबीसीच्या काही जातीतले लोक सांगतात. आणि त्याचा परिणाम म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला वारंवार पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं जातं. म्हणजे याच्यामध्ये सगळ्या गोष्टीत फ्रॉड आहे. एक तर ज्या जाती ओबीसीत आहेत त्यांचं कुठलंही पात्रता सिद्ध झालेली नाही, लोकसंख्या सिद्ध झाली नाही, शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व आज तर त्यांचं त्यांच्या लोकसंख्येपेक्षा पण दीडपट झालेलं आहे. मग हे एकीकडे आहे की त्यांचं आरक्षणाला ते पात्र नाहीत, असं असून सुद्धा ते म्हणतात की मराठा समाज पात्र ठरला असला तरी आम्ही त्याला घटनात्मक मर्यादेत येऊ देणार नाही. आणि त्या त्यांच्या या म्हणजे धमक्यांना किंवा त्यांच्या या मागणीला राजकीय क्षेत्रातले सगळे नेते आणि सरकारचे सगळे प्रतिनिधी विरोध करतात मराठा समाजाचा पन्नास टक्क्याच्या आत समावेश करण्यासाठी. पन्नास टक्के काही हे काय आहे पन्नास टक्के, तर ही घटनात्मक मर्यादा आहे. या मर्यादेच्या आत आरक्षण दिलं त्यालाच घटनात्मक आरक्षण म्हणतात. जे घटनात्मक प्रवर्ग पात्र ठरतात त्यांना त्याच्यात आरक्षण घेण्याचा अधिकार असतो. परंतु सरकार, विरोधी पक्ष नेते, राजकीय लोकप्रतिनिधी आणि ओबीसीतील काही जातींचे नेते यांनी सगळ्यांनी एक कट करून मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण मिळू द्यायचं नाही असा एक घटनात्मक घोटाळा केलेला आहे. आरक्षणाचा महाघोटाळा महाराष्ट्रात झालेला आहे.
हे असताना न्यायालयासमोर जेव्हा आरक्षणाचा विषय जातो, मराठा समाजाला पात्र असूनही जेव्हा पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं जातं, मग स्वाभाविकच त्याला अजून तिसरा एक घटक त्यात येतो आणि तो म्हणतो की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मराठा समाजाला आम्ही देऊ देणार नाही. म्हणजे एकीकडे ओबीसी म्हणतात आम्ही पन्नास टक्क्यात येऊ देणार नाही, दुसरीकडे तथाकथित उच्चभ्रू जातीतले काही लोक आहेत ज्यांचा खरं म्हणजे आरक्षणाशी काही संबंध नाहीये, असे लोक किंवा या ओबीसी आरक्षणाशी ज्यांचा काही संबंध नाहीये पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाशी, असे लोक मराठा समाजाच्या विरोधात कोर्टात जातात आणि कोर्टाकडे मागणी करतात की हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण असल्यामुळे यांनी विशेष माग अपवादात्मक परिस्थिती सिद्ध केली पाहिजे, अन्यथा यांचं आरक्षण बेकायदेशीर आहे, घटनाबाह्य आहे. म्हणजे सगळ्या बाजूने जसं काही एक कट करून, म्हणजे उच्चभ्रू जातीतील लोक म्हणणार की मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देऊ देणार नाही, इकडे ओबीसीतल्या जाती म्हणणार मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण देऊ देणार नाही, आणि तिकडे सरकार आणि राजकीय सगळे पक्ष म्हणणार की मराठा समाजाला ओबीसीला धक्का न लावता आरक्षण देण्यात येईल. या सगळ्या घोटाळ्यामध्ये, या फ्रॉडमध्ये, या स्कॅममध्ये महाराष्ट्रातला चार कोटी नागरिक जो आहे तो भरडला जातोय. आणि या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जे आता रोल येतोय, भूमिका येते ती उच्च न्यायालयाची. मुळामध्ये उच्च न्यायालयासमोर जेव्हा हे प्रकरण जातं तेव्हा न्यायालयाचं दोनच बाजू न्यायालय गृहीत धरतं. एक म्हणजे सरकार ज्याने आरक्षण दिलेलं आहे पन्नास टक्क्याच्या वरचं, आणि दुसरं म्हणजे जे लोक याचिका करतात की पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देऊ देणार नाही. आणि या दोन याच्यामध्ये जो मराठा समाज आहे त्याचा पक्ष ऐकून घेण्यास न्यायालय तयार नाही. माझी स्वतःची याचिका आहे, ओबीसीतलं आरक्षण कसं घटनाबाह्य आहे हे सांगणारी दोन हजार अठरा पासून न्यायालयासमोर पडून आहे, प्रलंबित आहे. दुसरी एक याचिका आता जे एसईबीसी आरक्षण दिलेलं आहे त्याच्या संदर्भाने माझी याचिका आहे, त्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की इथे केवळ दोनच पक्ष असू शकत नाही, म्हणजे बेकायदेशीर घटनाबाह्य आरक्षण देणारं सरकार आणि त्या आरक्षणाला विरोध करणारे याचिका करते, हे दोनच पक्ष इथं असू शकत नाही. इथे तिसरा पक्ष आहे की या दोन्ही पैकी एक तिसरी बाजू आहे, ती म्हणजे मराठा समाजाचा याच्यात काय दोष आहे ते सांगण्यासाठी आम्ही याचिका केलेली आहे. परंतु आमची याचिका बाजूला टाकून देण्यात आलेली आहे, कारण ती सरकारला परवडत नाही आणि विरोधी याचिकाकर्त्यांचे हितसंबंध असे आहेत की त्यांना केवळ मराठा समाजाचं नुकसान करायचं आहे, त्यांनाही सत्य समजून घ्यायचं नाही. आणि यामध्ये न्यायालय एकच सांगतंय की तुम्ही एकतर सरकारच्या बाजूने याचिका करा किंवा विरोधकांच्या बाजूने याचिका करा, तिसरा पक्ष असेल तर तुमची याचिका स्वतंत्र राहील, याच्याबरोबर विचारात घेतली जाणार नाही, असं म्हणून ती बाजूला टाकून दिली जाते. म्हणजे या फ्रॉडमध्ये, या घोटाळ्यामध्ये न्यायालयाचा सुद्धा आता यामध्ये वाटा दिसू लागलेला आहे, न्यायालयाची सुद्धा भूमिका यामध्ये दिसू लागलेली.
म्हणजे न्यायालय असा कधीही प्रश्न उपस्थित करत नाही. दोन हजार चौदाला उपस्थित केला नाही, दोन हजार अठराला उपस्थित केला नाही, आता एवढं हिअरिंग चालू आहे, सुनावणी चालू आहे, न्यायालय असा प्रश्न उपस्थित का करत नाही? जर मराठा समाज जर सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरलेला आहे तर मग याला घटनात्मक मर्यादेमध्ये आरक्षण का देत नाही सरकार? आणि असा प्रश्न विरोधी याचिकाकर्ते पण उपस्थित करत नाही की मराठा समाज जर सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या मागास ठरलेला आहे तर मग याला घटनात्मक मर्यादेत आरक्षण का देत नाही सरकार? असा प्रश्न विरोधकही उपस्थित करीत नाही आणि न्यायालय पण उपस्थित करीत नाही आणि सरकार मात्र सत्य सांगत नाही. म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण मराठा समाजाला का दिलं जातं याबद्दल सरकार न्यायालयाची फसवणूक करतं, महाराष्ट्राची फसवणूक करतं आणि न्यायाने त्याच न्यायाने देशाची पण फसवणूक करते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओबीसी जातींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी मराठा समाजाला आम्ही वरचं आरक्षण देतो हे न्यायालयाला सरकार सांगत नाही. ओबीसी जातींच्या मधलं ज्या जाती आहेत ओबीसी प्रवर्गातील त्यांचं शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व किती, त्यांना आरक्षणाची किती गरज आहे, त्यांना जे आरक्षण दिलेलं आहे ते त्यांना कसं आवश्यक आहे याच्याबद्दल ब्र सुद्धा सरकार न्यायालयासमोर काढीत नाही. आणि मराठा समाजाचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरचं आहे, मग त्याला अट लावली जाते विशेष अपवादात्मक परिस्थितीची. पण ही विशेष अपवादात्मक परिस्थिती ओबीसी जातीतील काही राजकीय नेते आणि सरकारमधले लोक किंवा राजकारणी लोक आणि प्रशासनातले लोक यांनी मिळून निर्माण केलेली ही परिस्थिती आहे. मराठा समाजाने विशेष अपवादात्मक परिस्थिती का सिद्ध करावी याच्याबद्दल न्यायालयाने कधी प्रश्न उचललेला नाही. आणि सगळ्यात महत्वाची न्यायालयाची जी भूमिका आहे ती भूमिका तीन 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 बाजू ऐकून घेण्याची नसून केवळ सरकारची बाजू ऐकून घेतली जाते, विरोधी याचिकाकर्त्यांची बाजू ऐकून घेतली जाते. मग सरकार पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देऊ शकत नाही कारण ते विशेष अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करू शकत नाही, म्हणून मराठा समाजाचं नुकसान केलं जातं. पण मराठा समाजाला जे सांगायचं आहे की महाराष्ट्रातलं ओबीसी जातींचं आरक्षण घटनाबाह्य आहे, ते आरक्षण चालू ठेवता कामा नये. त्या आरक्षणातल्या जातीचं मागासले पण तपासलं पाहिजे, शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासलं पाहिजे, त्यांची लोकसंख्येचा अभ्यास झालेला पाहिजे. हे मराठा समाजाला सांगायचं आहे, हे न्यायालय ऐकून घेत नाही. इथे न्यायालयाच्या भूमिकेवर पण शंका निर्माण होते. खरं म्हणजे अनेक केसेसमध्ये सुमोटो सुद्धा न्यायालय काही भूमिका करू शकत असते. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचं आंदोलन झालंय आणि महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं आंदोलन होत असताना न्यायालयाचे न्यायाधीश काय महाराष्ट्राच्या पेपर वाचत नाहीत का? न्यायालयाचे न्यायाधीश काय महाराष्ट्राच्या बातम्या ऐकत नाहीत का?
त्यांना हे कळत नाही का महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती उद्भवलेली आहे? वारंवार एवढ्या मोठ्या समूहाला का सरकार फसवतंय? आणि त्यांच्याजवळ अहवाल असताना, घटनात्मक सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली असताना सरकार या समाजाला का फसवतंय असा प्रश्न न्यायालयाने आजपर्यंत कधी विचारला नाही. त्यामुळे त्यांच्या भूमिकेवर सुद्धा शंका निर्माण होते. न्यायालयाने आतापर्यंत असा आदेश का दिला नाही या सरकारला की या मराठा समाजाला त्याच्या पात्रतेप्रमाणे पन्नास टक्क्याच्या मर्यादेमध्ये तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे, असं न्यायालय का आदेश देऊ शकत नाही का? जर अहवाल त्यांच्या समोर आहे, मराठा समाजाची पात्रता त्यांच्या समोर आहे आणि सगळे डॉक्युमेंट त्यांच्या समोर आहे, तर असा आदेश न्यायालय देऊ शकत नाही का? देऊ शकतं, पण न्यायालयाने असा आदेश दिला नाही. दुर्दैवाने मागच्या दोन हजार एकोणीसच्या निर्णयामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असा आदेश दिला होता, परंतु तो दुर्दैवाने दुर्दैवाने याच्यासाठी म्हणलं की दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी झालेली नाही. असा आदेश दिला होता मुंबई उच्च न्यायालयाने की मराठ मराठा समाजाला सध्या तात्पुरतं पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण मान्य करतो आहोत, पण राज्य मागासवर्ग आयोग कायद्याचं कलम अकरा नुसार राज्यातल्या ओबीसी आरक्षणाचे पुनर्तपासणी करावी, त्यांच्या लोकसंख्येचा अभ्यास करावा, त्यांचं शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासावं, त्यांचं मागासलेपण तपासावं आणि जे प्रगत आहे त्यांना बाहेर काढावं, मराठा समाजाला घटनात्मक मर्यादेत आरक्षण द्यावं असा आदेश माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीस मध्ये दिला होता. परंतु त्याकडे सर्वोच्च न्यायालयाने पण डोळे झाक केली, त्या पॅराग्राफचा मुद्दाम कुठेही संदर्भ येऊ दिला नाही, राज्य सरकारने त्या न्यायालयाच्या निर्णयाचं पालन केलं नाही आणि पुन्हा मराठा समाजासाठी नवा आयोग नेमला, पुन्हा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दिलं आणि मराठा समाजाच्या पोरांचं आयुष्य पुन्हा असं अधांतरी लटकवून ठेवलं. या सगळ्या याच्या फ्रॉडमध्ये ओबीसीतले काही राजकीय जातींचे काही राजकीय नेते आहेत, सरकार पक्षाचे सगळे लोक आहेत, सगळे लोकप्रतिनिधी या फ्रॉडमध्ये सगळे राजकीय पक्ष लोकप्रतिनिधी सहभागी आहेत आणि विरोधी याचिकाकर्त्याला काय, त्यांना तर विरोधच करायचा आहे, त्याबद्दल आपण काही फार बोलू शकत नाही, पण न्यायालयाची भूमिका सुद्धा संशयास्पद आहे. आणि विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये जो निर्णय दिला त्यामध्ये दोन हजार चौदाचा जो स्टे ऑर्डर होती नोव्हेंबर दोन हजार चौदाची, त्या स्टे ऑर्डरचा मात्र संदर्भ घेतला, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी जातींचं पुनर्तपासणी सांगितली होती, याची मात्र दखल घेतलेली नाही. त्यामुळे हा प्रश्न आणखी गंभीर होतो आणि यामध्ये घटनात्मक फ्रॉड झाल्याचं स्पष्ट दिसून येतं.
म्हणजे एका बाजूला ओबीसीतल्या आरक्षण कसं खोट्या पद्धतीने दिलेलं आहे, कसं घटनाबाह्य आहे आणि ओबीसीतल्या जातींचं प्रतिनिधित्व आता त्यांच्या लोकसंख्येपेक्षा दीडपट झालेलं आहे शासकीय सेवेमध्ये, त्यांच्यातल्या अनेक जाती आता मागासलेल्या राहिलेल्या नाहीत, हे सत्य न्यायालयाला सरकार सांगत नाही, ही एक भूमिका. दुसरी गोष्ट अशी आहे की केवळ ओबीसीतल्या जातींचं ऐकायचं आहे, केवळ ओबीसीतल्या जातींचं हितसंबंध जोपायचे जोपासायचे आहेत म्हणून मराठा समाजाला आम्ही पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देतो, हे सत्य सुद्धा महाराष्ट्रातलं सरकार न्यायालयासमोर मांडत नाही आणि न्यायालय सुद्धा अशी शहानिशा करत नाही की वारंवार हा समाजाच्या बाजूने अहवाल जर पात्रता ठरवतात तर या समाजाला पन्नास टक्क्याच्या घटनात्मक मर्यादित आरक्षण का दिलं जात नाही आणि याच्याबद्दल न्यायालय शहानिशा करत नाही. या सगळ्या प्रकाराचा एकंदरीत जर विचार केला तर महाराष्ट्रात एक मोठा फ्रॉड झालेला आहे. कारण याच्यामध्ये फ्रॉड म्हणत असताना सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी प्रकरणात दिलेले जे निर्देश आहेत, आदेश आहेत, ते महाराष्ट्र सरकारने आजपर्यंत पाळले नाही. त्यातला एक आदेश आहे की आयोगाच्या अहवालाशिवाय या आरक्षणामध्ये काहीही बदल करता येणार नाही. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करून तत्कालीन सरकारने आरक्षणात भरमसाठ वाढ केली, आरक्षणाचे मनमानी पद्धतीने तुकडे केले आणि त्यांची कुठली लोकसंख्या रेकॉर्डवर न ठेवता भरमसाठ आरक्षण वाटून टाकलं आणि शिवाय नव्याने पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण शिक्षण क्षेत्रामध्ये त्या दिवसापासून लागू केलं. हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं सर्व सर्वस्वी उल्लंघन होतं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनीमध्ये केवळ नोकरीतल्या आरक्षणासंबंधी निर्णय दिला होता, यांनी शिक्षणाचं आरक्षण त्याच्या आधाराने कसं काय लागू केलं तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव ला, हा पण न्यायालयाने न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. त्याशिवाय वारंवार ओबीसीच्या आरक्षणाचं पुनर्तपासणी झाली पाहिजे, लोकसंख्येचा अभ्यास झाला पाहिजे, मागासले पण तपासलं पाहिजे, शासकीय सेवेतलं प्रतिनिधित्व तपासलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं उल्लंघन राज्य सरकारने केलेलं आहे. सिव्हिअर स्टेट फेल्युअर त्या ठिकाणी असताना या ओबीसीतल्या जातींचेच हितसंबंध जोपासले जातात आणि मराठ्यांना घटनात्मक मर्यादेत आरक्षण देता येणार नाही असं जे ओबीसीतल्या जातीचे काही नेते म्हणतात ते ऐकून सरकार मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणात ढकलतं. म्हणजे सत्य सरकार सांगत नाही, सरकारचं फेल्युअर आहे, सरकारने सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आदेश धाब्यावर बसवलेले आहे, हा घटनात्मक फ्रॉड आहेच. शिवाय ज्या जातींचं मागासले पण सदुसष्ट पासून आजपर्यंत कधीही तपासलं नाही, लोकसंख्या रेकॉर्डवर नाही, त्यांचं प्रतिनिधित्व त्यांच्या लोकसंख्येच्या दीडपट झालेलं आहे. जी लोकसंख्या रेकॉर्डवर सापडते त्यानुसार. आणि असं असून सुद्धा घटनात्मक मर्यादेत मराठ्यांना आरक्षण देण्याऐवजी त्यांना पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देण्याचा कायदा सरकार करतं. हा एक मोठा फ्रॉड आहे आणि या फ्रॉडला सर्वोच्च न्यायालयाचे, आपल्या उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि न्यायालय शहानिशा न करता मराठा समाजाचा त्यात गुन्हा आहे, मराठा समाजाचं विशेष अपवादात्मक परिस्थिती सिद्ध होत नाही, एवढ्या एकाच मुद्द्यावर चर्चा करत राहते न्यायालय आणि त्यामुळे या समाजाच्या नागरिकांचं प्रचंड नुकसान होतंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयाची भूमिका संशयास्पद असल्याचं दिसून येतंय. हे का सांगावं लागतंय, न्यायालयाबद्दल असं का बोलावं लागतंय? कारण वारंवार असे अनुभव येऊ लागले की न्यायालयात न्याय होत नाही, न्यायालयात शहानिशा होत नाही, न्यायालयामध्ये मराठा समाजाची बाजू ऐकून घेतली जात नाही आणि केवळ कोणीतरी उच्चभ्रू जातीचे लोक ज्यांचा ओबीसी आरक्षणाशी संबंध नाही अशी याचिका करतात आणि राज्यकर्ते केवळ ओबीसीतल्या जातींचे हितसंबंध तपासायचे म्हणून मराठा समाजाला कायम घटनाबाह्य आरक्षणात ढकलतात. या सगळ्या गोष्टीचा जर अर्थ काढला तर महाराष्ट्रामध्ये मोठा महाघोटाळा आरक्षणाच्या प्रक्रियेत झालेला आहे, स्कॅम झालेला आहे, फ्रॉड झालेला आहे असं दुर्दैवाने नाईलाजाने म्हणावं लागतंय आणि ती वस्तुस्थिती आहे. एवढंच मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि आता आरक्षणाची सुनावणी चालू असल्यामुळे पुन्हा एकदा तेच मराठा समाजाच्या नशिबी येऊ नये म्हणून हे मीडिया समोर आणण्याचं, जनतेसमोर आणण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करीत आहे आणि न्याय मिळावा हीच याच्यातून अपेक्षा आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. वास्तविक दोन हजार चौदाला जो निकाल दिला होता मराठा समाजाच्या ई एस बी सी आरक्षणाला स्टे देताना, तो निकाल, त्याच्यानंतर पूर्ण बेंचने दिलेला निकाल, त्यानंतर आलेल्या अहवाल, त्यानंतर सरकारने दोन हजार सोळा मध्ये सविस्तर प्रतिज्ञापत्र मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलं. खूप गोष्टी नंतर घडल्या, पण अजूनही त्याच निकालाकडे एक रेफरन्स म्हणून पाहिलं जातं, कारण तो निकाल मराठा समाजाच्या विरोधातला निकाल असल्यामुळे वारंवार तिकडे बोट दाखवलं जातं. परंतु त्या निकालामध्ये धादांत खोट्या गोष्टीचा आधार घेण्यात आलेला आहे. त्यात असं म्हटलेलं आहे की बापट आयोग हा वैधानिक आयोग होता. बापट आयोग हा वैधानिक आयोग नव्हता, कारण राज्य मागासवर्ग आयोगाचा कायदा दोन हजार नऊ ला लागू झाला. बापट आयोगाची नियुक्ती दोन हजार चार ला झालेली होती. बापट आयोग वैधानिक नव्हता आणि बापट आयोगाने कोणताही मराठा समाजाचा डेटा तपासून मराठा समाज मागासलेला नाही हे सिद्ध केलेलं नव्हतं. केवळ शेवटच्या दिवशी एक ठराव करून म्हटलं की मराठा समाज मागास नाही, पण बापट आयोगाचं जर अहवालाचं वाचन केलं तर त्यामध्ये मराठा समाज मागासलेला आहे असंच त्यांच्या सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे तेव्हाही न्यायालयाने शहानिशा केलेली नाही.
म्हणजे उच्च न्यायालय जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाला स्टे देतं किंवा जेव्हा मराठा समाजाचं आरक्षण रद्द करतं त्यावेळेला शहानिशा करीत नाही म्हणून शंका निर्माण होते आणि न्यायाचं या ठिकाणी जे सामाजिक न्याय व्हावा असं वाटतं त्या ठिकाणी न्याय होत नाही. अशी परिस्थिती पुन्हा होऊ नये म्हणून मी हे मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय.